केलेल्या विकास कामांच्या आधारे रेणापूर ग्राम नगरपंचायत निवडणूक आम्ही जिंकू, जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांचं प्रतिपादन. काँग्रेस पदाधिकारी बैठकीत केला विजयाचा निर्धार. रेणापूर नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून या निवडणुकीत नगरपंचायतीवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याच्या दृष्टीने काँग्रेस भवन येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदरील बैठकीस लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते माजी आमदार धीरज विलासराव देशमुख, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस तथा लातूर शहर व ग्रामीण निरीक्षक श्री जितेंद्र देहाडे, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष अभय साळुंखे, रेणापूर नगरपंचायत निवडणूक निरीक्षक सचिन पाटील यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. सदरील बैठकीत यापूर्वी जाहीर करण्यात आलेले रेणापूर नगरपंचायत निवडणूक प्रभाग निहाय पक्ष निरीक्षकांना नियुक्तीपत्राचं वाटप व त्यासोबतच लातूर ग्रामीण विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष म्हणून श्री विश्वजित पाटील, किसान सेल लातूर तालुका अध्यक्षपदी श्री रामानंद जाधव, किसान सेल रेणापूर तालुका उपाध्यक्षपदी श्री दीपक जगदाळे, भादा सर्कल विभाग प्रमुख म्हणून ॲडव्होकेट असगर पटेल यांना निवडीचे पत्र प्रदान करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. रेणापूर नगरपंचायतीच्या माध्यमातून विविध विकास कामांना प्राधान्य देत नागरिकांना न्याय देण्याच्या भूमिकेतून आम्ही सारे एकसंघपणे या निवडणुकीत सामोरे जात आहोत. एकीकडे भाजपवाल्यांची निष्क्रियता व जनतेप्रती असलेली उदासीनता, तर दुसरीकडे आम्ही केलेल्या विकास कामांच्या आधारे ही निवडणूक आम्ही जिंकू असा विश्वास यावेळी माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. यावेळी प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस जितेंद्र देहाडे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अभय साळुंखे यांनी आपल्या मनोगतातून रेणापूर नगरपंचायत निवडणूक संदर्भात नियोजन सांगून निवडणुकीतील मुद्द्यांवर मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.